नमस्कार. Sudhir Kadam यांच्या बियॉन्ड मिडिओक्रिटी या पुस्तकावरच्या आपल्या चर्चेत आज आपण एका खूप इंटरेस्टिंग टप्प्यावर आलो आहोत. प्रकरण 10, the flow of interconnectedness, म्हणजे सर्व काही एकमेकांशी कसं जोडलेलं आहे याचा प्रवाह.
हो, आणि हे प्रकरण आपल्याला थोडं वेगळ्या दिशेने नेतं. म्हणजे इनर मास्टरीच्या पुढे जाऊन एका मोठ्या जोडणीकडे, वास्टनेस ऑफ कनेक्शनकडे आपलं लक्ष वेधतं.
आणि यात एका वैश्विक ऊर्जेचा, युनिव्हर्सल एनर्जीचा उल्लेख आहे, नाही का, जी सगळीकडे आहे, प्रत्येक गोष्टीत.
अगदी. आणि हे फक्त म्हणजे काहीतरी तात्विक विचार नाहीये बरं का, तर प्रत्यक्षात गोष्टी कशा जोडलेल्या आहेत, इंटरकनेक्टेडनेस कसं काम करतं हे दाखवण्याचा प्रयत्न आहे. ही ऊर्जा अस्तित्वाच्या मुळाशी आहे असं म्हटलंय. ती सगळं संतुलित ठेवते आणि महत्त्वाचं म्हणजे नेतृत्व, व्यवसाय, आपलं रोजचं जगणं यात पण ती दिसते.
सौंदर्य, सामर्थ्य या सगळ्याचा स्रोत मानतात. मग याचा अर्थ असा घ्यायचा का की महानता किंवा ग्रेटनेस आपल्या बाहेर नाहीये, ती आपल्यातच आहे?
हो, साधारणतः तीच कल्पना आहे. म्हणजे ती वैश्विक ऊर्जा, ती युनिव्हर्सल एनर्जी, ती तर सगळीकडे आहेच. जेव्हा आपण आपल्या छोट्या मीपणाच्या पलीकडे जातो ना आणि त्या मोठ्या प्रवाहाशी जुळून घेतो, तेव्हा ती महानता आपल्यातून व्यक्त होते. ती बाहेरून येत नाही, ती आतूनच येते असं म्हणायला हरकत नाही.
ग्रेटनेस आपल्या बाहेर नाही, ते आपल्या आत आहे. जेव्हा आपण कशातरी मोठ्या गोष्टीशी जुळवून घेतो तेव्हा ते व्यक्त होते. हे महत्वाचं आहे. मग याचा व्यवहारात कसा उपयोग होतो, म्हणजे leadership किंवा बिझनेसमध्ये? इथे सायलोज म्हणजे कप्पे तोडण्याबद्दल बोललं आहे, त्याचा काय संबंध?
आहे संबंध, थेट संबंध आहे. हे सायलोस तोडणं म्हणजे फक्त डिपार्टमेंटमधले अडथळे काढणं नाही, तर व्यवसाय आणि नैतिकता, एथिक्स यांना वेगळं न बघणं. आपलं वैयक्तिक आयुष्य आणि आपला उद्देश, पर्पज, यश आणि सेवाभाव हे सगळं जोडलेलं आहे. खरं leadership काय करतं, ते आपल्या कृतींना निसर्गाशी, मूल्यांशी आणि एका मोठ्या उद्देशाच्या प्रवाहाशी जोडतं. आणि मग यातूनच खरी creativity येते. रेझिलियन्स म्हणजे लवचिकता वाढते, विश्वास निर्माण होतो. उदाहरणार्थ, असं काहीतरी करणं ज्याने ग्राहक आणि पर्यावरण दोघांना फायदा होईल, किंवा नफा, बॉटम लाईन आणि लोकांचं हित यात बॅलन्स साधणं.
हे महत्वाचं आहे, हे कप्पे तोडून सगळे एकत्र पाहणं. पण ही जोडणी फक्त कामापुरती नाहीये, बरोबर? पुस्तकात पुढे finding the sacred in the ordinary बद्दल पण बोललंय. सामान्य गोष्टीत पवित्रता शोधणं. यात ओम आणि हिमालयांचा संदर्भ आहे. हे कसं काय जोडलंय?
बरोबर. हीच ती कल्पना आहे की ती वैश्विक ऊर्जा फक्त मोठमोठ्या भव्य कल्पनांमध्ये नाहीये, ती आपल्या आजूबाजूच्या साध्या गोष्टीत पण आहे. ओम धुनीला काय म्हटलंय, त्या ऊर्जेचं मूळ स्पंदन, प्रायमल व्हायब्रेशन, आणि हिमालय, त्याची स्थिरता, निसर्गाची भव्यता, मॅजेस्टी ऑफ नेचर, हे सुद्धा त्याच ऊर्जेचं रूप आहे.
इतकंच काय, आपल्या रोजच्या जगण्यातला जो नियमितपणा असतो, रिच्युअल्स, त्यातली लय किंवा एखाद्या नेत्याच्या स्वभावातली स्थिरता, हे सुद्धा त्याच ऊर्जेचं प्रकटीकरण आहे असं पुस्तकात मांडलंय.
म्हणजे वैश्विक ऊर्जा दैनंदिन जीवनात रूप आणि लयीतून, फॉर्म अँड रिधम, प्रकट होते. ओके. आणि जर ही ऊर्जा सगळीकडे आहे, साध्या गोष्टीत पण आहे, तर मग आपल्या चांगल्या कामांमागे पण तिची प्रेरणा असते का? म्हणजे inspiration behind all noble actions.
हो, आणि ही कल्पना खूप खूप पॉवरफुल आहे. खरी प्रेरणा, खरी इन्स्पिरेशन ती आपल्यातून वाहते. ती फक्त मी केली असं नाही. जस्टिससाठी किंवा जगात काहीतरी चांगलं, पॉझिटिव्ह ट्रान्सफॉर्मेशन घडवतो, तेव्हा आपण नकळतपणे त्या मोठ्या वैश्विक प्रवाहाशी जोडले जातो. अगदी मदतीसाठी पुढे केलेला एक हात किंवा छोटासा प्रयत्नसुद्धा ती पॉझिटिव्ह एनर्जी पसरवतो.
म्हणजे हेतू तेव्हाच उत्तम प्रकारे प्रभावित होतो जेव्हा तो तुमच्याबद्दल नसतो, तर तुमच्यातून जातो. Purpose flows best when it's not about you but moves through you. वा. पुस्तकात पुढे ब्रँड इन्फ्लुएन्स बद्दल पण बोललाय. आता हे ब्रँडिंग आणि इंटरकनेक्टेडनेस याचा काय संबंध? हे थोडं वेगळं वाटतंय.
वाटू शकतं, पण ते जोडलेलं आहे. यशस्वी ब्रँड्स फक्त वस्तू विकत नाहीत किंवा स्पर्धेत टिकून राहत नाहीत. ते बाजारातली चर्चा, नॅरेटिव्ह, लोकांच्या अपेक्षा, एक्सपेक्टेशन्स आणि मूल्य, व्हॅल्यूज यांना आकार देतात.
अच्छा, म्हणजे ते प्लेइंग फील्डच बदलतात.
अगदी, ते प्लेइंग फील्डच डिफाईन करतात. नायकीचं उदाहरण दिलंय बघ, जस्ट do it.
हो, आठवलं.
त्यांनी फक्त शूज नाही विकले, त्यांनी चिकाटी, पर्सिव्हरन्स, काहीतरी करून दाखवण्याची एक संस्कृती प्रेरित केली. हा जो प्रभाव आहे, इन्फ्लुअन्स, तो खूप मोठा असतो आणि मग त्यासोबत जबाबदारी पण येते. जे ब्रँड्स एका पर्पजने चालतात, ते जास्त काळ टिकणारं मूल्य, लाँग टर्म व्हॅल्यू तयार करतात, लोकांमध्ये खोलवर रुजतात.
ब्रँडची सर्वात मोठी मालमत्ता पोहोचणे, रीच, नाहीतर प्रतिध्वनी, रेझोनन्स आहे. हे खूप महत्वाचं वाक्य आहे.
हो ना, आणि यातला इंटरेस्टिंग भाग काय आहे, जेव्हा ब्रँडची गोष्ट, त्याची स्टोरी लोकांच्या मनात इतकी बसते की ती बाजाराला आकार देते, इतरांना प्रेरणा देते, तेव्हा तो ब्रँड स्पर्धेच्या पलीकडे जातो, इंडिस्पेन्सेबल बनतो, अत्यावश्यक.
तर या सगळ्या चर्चेतून मला तरी असं दिसतंय की प्रकरण 10 आपल्याला आपल्या आजूबाजूला सगळीकडे, निसर्गात, कामात, नेतृत्वात, अगदी ब्रँड्समध्ये सुद्धा हे जोडलेपण, हे कनेक्शन शोधायला सांगतंय.
अगदी बरोबर. हे आपल्याला त्या मोठ्या वैश्विक प्रवाहाशी, युनिव्हर्सल फ्लोशी किंवा ऊर्जेशी जुळवून घ्यायला शिकवतं, त्याला ओळखायला शिकवतं. आणि महत्त्वाचं म्हणजे फक्त मोठ्या गोष्टीत नाही, तर रोजच्या जगण्यात अर्थ आणि उद्देश, पर्पस शोधणं महत्त्वाचं आहे.
आणि आपला जो प्रभाव असतो, इन्फ्लुअन्स, त्याची जबाबदारी ओळखणं पण गरजेचं आहे.
जाता जाता एक विचार मनात येतोय. जर ही वैश्विक ऊर्जा, युनिव्हर्सल एनर्जी, खरोखरच सर्व गोष्टींना जोडते आणि चांगल्या कामांमधून, नोबल ॲक्शन्समधून आणि प्रभावी ब्रँड्समधून, रेझोनंट ब्रँड्समधून वाहते, तर आपल्या नकळत असे आणखी कोणते अदृश्य संबंध असतील, अनसीन कनेक्शन्स, जे आपल्या रोजच्या निवडींवर आणि त्यांच्या परिणामांवर, इम्पॅक्ट्सवर प्रभाव टाकत असतील? विचार करण्यासारखा मुद्दा आहे.